नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर आत्ता मी निघाले INS हॉस्पिटलला, जे कुलाब्याला आहे, आपलं डिफेन्स हॉस्पिटल. तर तिथे कसं जायचं, कोणत्या बसने जायचं, कुठे उतरायचं, तो पूर्ण डिटेल्स मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आज ऊन पण पडलं आहे आणि पाऊस पण पडतोय, अशी परिस्थिती आहे आजची. तर मी ठाणा स्टेशनवरनं ट्रेन पकडली आणि आता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला उतरणार आहे, जे आपलं CSMT station आहे तिथे उतरणार आहे. आणि मी आता ट्रेनमधून उतरले. ट्रेनमधून उतरल्यानंतर एकदम सरळ समोर जायचं. समोर गेल्यावर हे तिकीट काउंटर आहे, लेफ्टला कबूतरखाना आहे आणि मी आता राईटला जाणार.
ट्रेनमधून उतरलं की राईट साईडला जायचं. राईटला इकडे गेलो की इथे या पायऱ्या उतरलं की इकडे जायचं, ह्या साईडला, राईट साईडला जायचं. आणि मग इथे हे इथे बस स्टॉप आहे. हे बघा इथे.
ही इथून 103 नंबर आहे, ती बस आपली RC church म्हणून बस स्टॉप आहे तिथे जाते. शेवटचा स्टॉप आहे, तिथे उतरायचं आहे आपल्याला. आणि ज्या बाकीच्या बस दिसत आहेत त्या नेव्ही नगरला जाणाऱ्या आहेत. जर आपण नेव्ही नगरच्या बसने गेलो तर आपल्याला अफगाण चर्चला उतरावं लागेल आणि तिथून टॅक्सी करावी लागेल, जे 30 रुपये घेतात. आणि जर चालत गेलो तर 7-8 मिनटं लागतील हॉस्पिटलला पोचायला.
आली बघा लगेच RC church. तर आता 103 नंबर बसमध्ये आहे मी. 10 रुपये तिकीट आहे.
बसमध्ये शाळेची मुलं होती, त्यात छोटी मुलगी होती, मग तिला बाजूला बसायला घेतलं.
इंग्लिश है तो मराठी भी सीख लो.
मराठी.
अभी इधर रहते हो ना मुंबई में, तो मराठी सीख लो.
मराठी.
आता है मराठी?
ना.
नहीं आता? सीखना है?
ये दोनों को सिखाओ ना, ये दोनों की ट्यूशन में हूँ.
वो दोनों के ट्यूशन में है? अच्छा.
बसला 20 मिनटं लागतात आणि हा आर्मी एरिया चालू झाला. आता अफगाण चर्च जे बस स्टॉप आहे ते येईल. जर कोणाला कॅन्टीनला जायचं असेल तर तुम्ही इथे उतरू शकता.
हे बघा, हे अफगाण चर्च बस स्टॉप आहे. जर तुम्ही नेव्हीनगरच्या बसने आला तर तुम्हाला इथे उतरावं लागेल, किंवा जर तुम्हाला कॅन्टीनला जायचं असेल तर इथेच उतरून इथे जवळच समोर कॅन्टीन आहे. हे बघा, बसच्या जे लेफ्ट साईडला जो एरिया दिसतो तिथेच आर्मीची खूप मोठी कॅन्टीन आहे.
हे RC चर्चचा स्टॉप आहे आणि मग इथून इथे बसला उतरायचं. शाळा सुटली म्हणून खूप गर्दी आहे, मुलांचा चिवचिवाट. आणि हे बघा, हे इथे आपलं अश्विनी हॉस्पिटल आहे, इथे जायचंय. दिसलं इकडे,
हा आहे हॉस्पिटलचा मेन गेट. इथे तुम्हाला ID proof दाखवून मग एंट्री मिळते आतमध्ये जायला.
इथून असं आतमध्ये जायचंय. चला आता याचा पुढचा व्हिडिओ तर मी बनवलेला आहे, तो तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन पाहू शकता, हॉस्पिटलच्या आतला. तर तो काय जास्त बनवत नाही मी. चला, मिस्टरांचा इथे रिपोर्ट घ्यायला आले, तो घेते आणि मग निघते.
मी दुपारच्या वेळेस आले होते, त्याच्यामुळे इथे जेंट्स आणि लेडीजची एकच लाईन आहे. जर आपण सकाळी आलो 2च्या अगोदर तर लेडीजची लाईन वेगळी असते आणि जेंट्सची लाईन वेगळी असते रिपोर्ट घेण्यासाठी किंवा रजिस्ट्रेशन करण्यासाठी. तर आता मी इथे रिपोर्ट घेते.
चला आता टेस्टचे रिपोर्ट वगैरे घेतले आणि आता रिटर्न घरी जायला निघाले ठाण्याला. इथून आता बस पकडते RC चर्चवरून.
हे आहे RCPFचं.
तर मी ठाण्याची ट्रेन न पकडता मी हार्बर लाईनची ट्रेन पकडले, कारण मिस्टर GTB नगरला आहेत, जे हॉस्पिटल आहे आमचं तिथे आहेत. तर म्हटलं चला आलेच आहे तर मग त्यांना पण भेटून जाते आणि मग त्यांना रिपोर्ट देते, मग मी घरी जाते. तर मी आता हार्बर ट्रेन पकडले. दुपारची वेळ आहे त्याच्यामुळे ट्रेनला एवढी गर्दी नाही आहे. हॉस्पिटलमध्ये मिस्टरांना भेटले, त्यांचे रिपोर्ट दिले आणि थोडा वेळ तिथे बसले. तिथे व्हिडिओ अलाउड नव्हता त्याच्यामुळे काय तिथे व्हिडिओ केला नाही. आता मी कुर्ला रेल्वे स्टेशनला आले, गर्दी पाहू शकता. बघते ट्रेनमध्ये चढायला भेटतंय का ते. ट्रेनमध्ये चढले पण पाहू शकता गर्दी खूप आहे, बसायला जागा नाही मिळाली, तर उभी आहे मी साईडला. तर असा हा कळवा ठाणा ते INS Ashwini हॉस्पिटलचा पूर्ण ब्लॉग होता. कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा आणि त्यातही जर कोणाला काही डाऊट्स असतील तर नक्की कमेंट्स करून विचारा. आणि आता मी कळव्याला उतरले, तर आता घरी जाते, खूप थकायला झालं आहे, त्यामुळे हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद.